राणीचे दरबार. इंदूरच्या राजदरबारात आज विशेष दिवसभर खुला दरबार भरला होता. अहिल्याबाई आपल्या नेहमीच्या साध्या वेशात, साडीच्या पदराने डोकं झाकलेलं, समोर उभ्या असलेल्या जनतेकडे शांतपणे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, पण निर्णय घेण्याच्या क्षणी तेच डोळे वज्रासारखे कठोरही होत. राणीसाहेब, एक वृद्ध महिला पुढे आली. माझा मुलगा पंधरा दिवसांपूर्वी सैनिक भरतीस गेला होता, पण त्याचा पत्ता नाही. तुम्हीच मदत करा. अहिल्याबाईंनी त्वरित आपल्या खास दूताला बोलावलं. या मातेला तिच्या मुलाचा शोध घेऊन दे. तो जिवंत असेल तर इथे आणा, शहीद झाला असेल तर त्या कुटुंबाला पेन्शन द्या आणि शासनात एक नोकरी द्या. संपूर्ण दरबार स्तब्ध होता. कुणाच्याही दुःखात स्वतःचं दुःख समजणारी ही राणी, अशी राणी साऱ्या हिंदुस्थानात दुर्मिळ होती. जय अहिल्या.